ॐ परमहंस सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण 12वं, श्री ज्ञानराज दूजे स्वामी स्वरूपनाथ याचा भाग पहिला. श्री गुरुवर्य स्वामी स्वरूपनाथ म्हणजेच तीर्थरूप गुरुवर्य अप्पांच्या प्रकाशित झालेल्या परमार्थबोधक प्रसन्न वाङ्मयाचं अल्पसं दर्शन घडवण्याचा ह्या प्रकरणात प्रयत्न करतो. श्री स्वामींच्या आद्य विस्तृत चरित्रात म्हटलं आहे, स्वामी म्हणजे जगन्माऊलीच्या कृपामृताचं सिंचन होऊन बहरून आलेलं सारस्वताचं गोड झाडच आहे. त्याच्यावर सारस्वताची गोड फले कृपामृताने ठासून भरलेल्या द्राक्षाच्या घोसाप्रमाणे लगडली आहेत. सद्गुरूंच्या प्रसादचंद्रम्यानं त्यांना स्फूर्तीची पौर्णिमाच सिद्ध हस्त करून दिली आहे. स्वामीजी हे पूर्व सुकृत घेऊन जन्माला आलेले आणि सद्गुरू कृपेची पाखर असलेले कविश्रेष्ठ आहेत, हे त्यांच्या विपुल आणि विशाल वाङ्मय निर्मितीवरून दिसून येतं. इसवी सन 1934 साली आध्यात्मिक पुनर्जन्म होण्यापूर्वी श्री गुरुस्वामींनी स्वातंत्र्योदय आणि सत्यनारायण ही दोन नाटकं लिहिली होती. ती दोन्ही आता केवळ नामशेष आहेत. मित्रवर्य काकासाहेब लिमये यांना त्या काळात स्वामीजी 10-10, 15-15 फुलस्केप पृष्ठांची पत्र लिहित असत. त्यात आप्पांचं वाङ्मय प्रेम, देशभक्ती, समाजनिरीक्षण आणि सोहम साधना हे प्रमुख विषय असत. स्वामींच्या वाङ्मयाचा विचार करण्यास ते साहित्य उपयोगी पडलं असतं, परंतु पानशेतच्या जलप्रलयात श्री लिमये त्या विचारधनाला कायमचे मुकले. त्याचबरोबर स्वामी भक्तांचंही नुकसान झालं. स्वामींची आपल्या पितृतीर्थांनाही आलेली अशीच विस्तृत पत्र पावसला स्वामींच्या वास्तूत शोधू गेलं असता ती वाळवीच्या भक्ष्यस्थानी पडली आहेत असं आढळून आलं. ह्याप्रमाणे 1-2 पत्र आणि 3 प्रवचनांखेरीज स्वामीजींचं गद्यवाङ्मय हल्ली उपलब्ध नाही.
प्रस्तुत विषयाकडे वळण्यापूर्वी दोन मुद्दे स्पष्ट करणं आवश्यक आहे. त्यातील पहिली गोष्ट विषय मांडणीच्या दृष्टीनं सांगायची असून दुसरा मुद्दा आशयाबद्दल आणि ग्रंथकर्त्याच्या योग्यतेसंबंधी खुलासा करणारा आहे आणि तो अधिक महत्त्वाचा आहे. कोणत्याही लेखकाच्या वाङ्मयाची ओळख वेगवेगळ्या तऱ्हेनं करून देणं शक्य असतं. कोणी कालानुक्रम हा निकष लावील तर एखादा ग्रंथांतर्गत विषयानुसार विभागणी करील. लेखकानं जे विविध वाङ्मय प्रकार हाताळले त्या प्रत्येक प्रकारातील समग्र वाङ्मयाचं दर्शन करवणं ही देखील एक योजना होऊ शकते. स्वतंत्र आणि अनुवादित वाङ्मय असा फरक कल्पून त्यानुसार वाङ्मयाची ओळख करून देणं हा एक प्रकार आहे आणि तोच इथं स्वीकारला आहे. दुसरा विशेष महत्त्वाचा मुद्दा असा की प्रस्तुत वाङ्मयाचे कर्ते हे एक जीवनमुक्त संत पुरुष आहेत, कृतार्थ ईश्वरी विभूती आहेत, नाथपंथातील सिद्ध पुरुष आहेत, हे वाचकांनी नेहमी नजरेसमोर ठेवणं इष्ट. श्री स्वामींचं सर्व पद्यवाङ्मय ओवी, अभंग आणि साकी अशा छंद माध्यमातून अवतरलं आहे. सोपेपणाच्या दृष्टीनं विचार केला तर अगदी अल्पशी कवित्व शक्ती असलेला एखादा सामान्य मनुष्य देखील ओव्या अभंग लिहू शकतो. विशेष प्रतिभासंपन्न कवी तर सहज गद्य संवादातून सुद्धा तत्काळ अभंग कडवी रचून आपल्या संवादात गुंफू शकतो. तसंच साकी, दिंडी, आर्या, श्लोक हे हरदासी मंडळींचं चौखांबी देऊळ. त्यात तुलनेनं आर्येखेरीज इतर तिन्ही काव्यप्रकार रचनेच्या दृष्टीनं बऱ्यापैकी कवीला कठीण नव्हेत. स्वामी म्हणे झाले कृतार्थ जीवन सद्गुरू चरण उपासिता, ही अभंगाची ओळ शब्ददृष्ट्या अशा कुणाही साधारण कवीला लिहिता आली तरी अर्थदृष्ट्या त्या शब्दांची उंची आकाशाएवढी असल्यामुळं स्वामींच्या अभंग ओव्यांकडं ह्या दृष्टीनं पाहणंच आवश्यक आहे आणि त्यावरून आपण एका आत्मानुभवी संतांचं वाङ्मय वाचित आहोत ही जाणीव कायम राहील. चित्त असो द्यावे निवांत प्रसन्न, कल्पांतीही खिन्न होऊ नये, अशा साध्या पण प्रसादमय शब्दात साधकांशी हितगुज करणारी व्यक्ती स्वतः अखंड प्रसन्नतेच्या स्वच्छ सुशीतल तीर्थधारेत न्हालेली भगवत विभूती आहे हे ध्यानात असणं फार जरुरीचं वाटतं. ह्या मुद्द्याच्या स्पष्टीकरणार्थ गुरुवर्यांच्या काही साक्याही उद्धृत करण्याचा मोह होतो, पण तो विस्तारभयास्तव आवरतो.
आज इथेच थांबूया. या 12व्या प्रकरणातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.